तो कुठे गेला?
ते का ते काय तिकडं जनावर खालचं आवरी ते.
अरे अगोदर गहू पांगून द्यायचा, नंतर जनावर खाली आवरायचं.
आता सकाळी सकाळी जनावर खालचं चावरा लागेल ना.
सारे उलटेच काम करतो होतो. कुठे बोला बरं त्याला.
बर बर देते आवाज.
ये म्हणा लवकर, मला जायचंय गावात.
बर बर. उरकलं नाही हो तुमचं?
काय करायचं होतं?
काय करायचं होतं ते भाऊ ओरडू राहिले ना तुमच्या नावाने तिकडं.
कमून
बोलावलंय तुम्हाला, जावा.
काय ना
मला नाही माहिती, जा तुम्ही पा.
आता काम चालू आहे ना माझं.
हा राहू दे, ते नंतर करा.
थांब आता एवढं उरकून घेतो.
परत उशिरा गेल्यावर अजून बडबड करतील ते तुम्हाला. या लवकर.
आलो आलो, थोडं उरकून घेतलं असतं. बरं जाऊ दे आता.
आला का नाही तो?
ते काय येऊ राहिले.
चालला मला टपका, मला जायचंय लवकर.
आहो चला ना पटकन.
आलो आलो
अरे चालला लवकर.
आलो ना आलो ना.
काय करत होता?
काही नाही, काय खालचं आवरीत होतो.
अरे पहिले गहू वाळू घालायचे, नंतर झाडून करतावर गहू वाळत येत.
हा गहूच वाळवायचे होते म्हणलं एकदा गायच घालचं आवरलं म्हणजे झालं, इकडं मग करता येईल दिवसभर.
हा मग गहू पांगावला काय मटर टाकायला जाय, तिकडे आणले त्यांच्याकडून, बाया आहे तिथं.
हा
हा ते झालं का घासबीस कापून घे, गिन्नी घेऊन ये आणि तिकडे रानातून ऊस आण बर का, गुट्ट्या बिट्ट्या करून ठेवी आणि सकाळच्या संध्याकाळच्या बी करून ठेवी.
हा हा बरं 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 चालन चालन चालन.
हा खाद्य बिद्य घातलं का नाही भिजू?
आई काय खाद्यच भिजू घालायचं होतं आता.
जरा लवकर उठा जायचं रे,
अरे मस्त ऊस उठलो होतो पण रात्री थोडं दमल्यामुळे उशीर झाला.
लय गाळ वाढ नको करीत जाऊ.
नाही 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 घेतो मी एवढे काम करून आता, काय अडचण नाही.
हा हा आता या दोघी जणी तो आता खाली त्यांना सांगायचं थोडंफार घरचं. हा
हा आता पाहू, आता वजे वजे घेतो करून आम्ही.
त्यांच्या मागं पोर आहे.
तुला काही काम होतं का?
मला जायचंय कलेक्टर ऑफिसला नगरला, कवाची दोन तीन फोन झाले माहिती का.
बरं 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 चालन चालन.
म्हणलं आता कुठे गेला पाहा म्हणून तिला विचारलं, म्हणते ती झाडून घेऊन राहिले, म्हणून त्याला सांगून जावं दिवसभरचं.
बरं बरं एवढे एवढे काम आजचेच आहे नाही?
हा आजचेच आहे बरं का.
हा
आणि जर झाले तो तर तेवढं ते बारा देऊन तिकडे पाणी काढून ठेवू नुसतं.
हा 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 चालन मग मी घेतो एवढे काम करून.
हा
हा हा
हा आणि कोका बिका जरा नीट फिरत जाय बरं का.
हा बरं बरं चालन चालन.
तिकडं चालू करीत जाय, नंतर इकडं बंद करायचं नाही, इकडं बंद ठेवशील आणि तिकडं बंद करशील.
नाही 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 करीन मी बरोबर.
हा हा
चालेल.
मग येऊ का?
हा हा.
तुम्ही कुठे निघाले एवढे कडे कपडे घालून?
अरे मला नगरला जायचंय.
मग त्यांना एवढे कामं सांगा तर तुम्हाला नाही करता येत का?
तू नको मध्ये मध्ये करू, करीन तो बरोबर.
तुमच्या कपड्याला डाग पडून द्यावा काही.
तुला तर सहनच होत नाही बा डाग पाडेले. तो काही म्हणत नाही, तू काय बडबड करते मध्ये? होय घे आवरून, आणि त्याला तुम्ही मदत करू लाग इथं झाडून बिडून. हा
आम्ही करीतो मदत, पण तुम्ही पण करू लागा ना.
हा या तुम्ही.
कोमल
हा
बाई, तू या पुरीला घे आणि घरातले काम आवरून घे. साहेब काम सांगून गेले की आम्ही तेवढं ते मटेरियल टाकून येतो.
आता इथे खेळत तुमच्या पाशी, आम्हीच येतो मटेरियल टाकून.
तुम्ही जाता का?
हा तुम्ही आवरा घरातले काम.
बरं.
हा ती खेळती तवर तुमच्या पाशी मग.
हा हा.
ओ झाला का घास कापून?
हे काय आत्ता चालू होतो.
अहो घास नंतर कापू, तेवढं मटेरियल टाकून येऊ बरं आपण. चला.
उन्हाच्यात जाऊन यायचं तिकडं.
हा मग घास नंतर कापू दोघं दोघं. पोरगी खेळती तवर ताई पशी.
तई घरी आहे का?
हा त्यात येणार होत्या, पण म्हणलं पोरगी खेळती, तुम्ही स्वयंपाक पाणी करा, मी आम्ही जाऊ जाऊन येतो दोघं.
तई येणार होती मटेरियल टाकायला. बरं असं म्हणते का?
हा
चल मग आधी खत टाकून येऊ.
चल. आज सकाळचं तर झालेलं आहे जनावरांचं खाणं पिणं.
हा त्यांचं आवरलंय आत्ताच.
हा, मग जाऊन नाही काय थोड्या आलं का पाणी दाखवू आणि मग दुपारच्या टाकू घास.
बरं बरं चल मग.
चल उन्हाच्या आधी जाऊन येऊ मग.
आला काय कांदा बसला राव, काय भेंडी आहे.
का मी काय म्हणत होते, मी म्हणलं माझ्याच फोन आला होता, आपल्याला जत्राला बोलू राहिले.
हा बोल ना. अगं कुठं जत्रा आणि खेत्रा, इथं मरणाचे कामं पडले आणि कुठं जत्रा आणि खेत्रा तुझी मधीच.
मग अहो आठ चार दिवस नाही, पण निदान दोन तीन दिवस लेकरांचं बी वातावरण थोडं बदलत.
अगं दोन तीन दिवस कुठं ते भाऊच्या मागं मरणाचे कामं राहते, तर दोन तीन दिवस कोण लक्ष देईन? गायाचा चारा आहे, पाणी आहे, रानातले कामं पडलेत मरणाचे.
आणि दोन तीन दिवस बहुन तरी द्या त्यांना लक्ष. आपण काय जत्रा झाली का दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मागं येऊ. पोरांचं तेवढंच, मग पोरीचं लय चाललंय जाऊ जाऊ जाऊ, कुठंच जा.
पाहू पैसे पाणी पाहावं लागन, परत भाऊला विचारावं लागन. मी विचारतो संध्याकाळी आल्यावर त्याला, आणि मग पाहू पैसे दिले तर जाऊ मग.
हा मग मी तेच म्हणलं कुठं जाणं होतंय का तरी आपलं, पोरांना नाही स्वरांना नाही कुठंच नाही.
हा हा चालन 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 पाहू.
हा
आला बाळासाहेब कुठे तिकडे मटेरियल टाकू राहिले काय? मोठा हिंडतो आमदाराच्या माग. आमच्याच पक्षाचे माणसं फोडितो, अजेच घर फोडितो गाड्या. बाळासाहेब या इकडे बसा थोड्या वेळ. काय करू राहिले?
हे काय मटेरियल टाकीतो ना
राहू द्या, या इकडे बसा थोड्या वेळ.
कुठं, हे लय कामं पडलेले, अजून लय कामं राहिलेले.
बसा थोड्या वेळ, करता येईल ना.
नाही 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 ते भाऊ गेलेला आहे बाहेर, एवढे कामं सांगितले तेवढे आजच्या आज झाले पाहिजे.
ते येणं ते मा गावात आणि तुम्ही काय काम करू राहिले इथं? हा
हो आता त्याच्या मागे काम राहते गावातले, मग त्याच्यामुळं हिंडत होतो.
कायचे गावात काम? ह्या पुढऱ्या मागे येईन, त्या पुढऱ्या मागे येईन.
मग आता आहे थोडं ते इलेक्शनाचं आहे, राजकारणाचं येड आहे थोडं, त्याच्यामुळे हिंडत येत, मग काय करीन.
तुमचा पिट्टा वाढला देईन काम करू करून, तुम्ही करा काम फक्त.
मग आता काम आपल्या वाट्याला, आपलं नाही शिक्षण नाही काही
अ घ्या आवरून ना काम पाट्या पाट्या, काय त्यांच्या नादी लागले काय नू, बाकीचे काम उरकायचे आपले.
तुम्ही तुम्ही दोघांना टाकलं वाळून ते नाही, तुम्ही नुसतं काम काम करू करूच वावरात मग झाले ना अडकेचे काडकं तुमचे बाग.
आहे म्हणा ते बरोबर, पण मग आता त्यांच्या त्या- त्याच्या मागे कामं राहते, वहिनी घरच्या कामं करू राहिलेत, मग म्हणलं चला येऊ मटेरियल टाकून आपण तवर.
करता येईन काम, बसा या
बसायला काही नाही बरं का. काय म्हणता तुम्ही, लय दिवसानंतर चक्कर मारली इकडं.
बसा. हे पाहिलं तिकडं वावरात गेलो होतो, म्हणलं बाळासाहेब दिसते, आलो होतो गाड्यांकडे चक्कर मारायला.
हा बर,
आता गावातून आले ते सचिन भाऊ मला गावात भेटले.
हो का?
हा
हा ते मला म्हणे आकडं नगरला जायचंय म्हणे.
कायचे ते दोघं तिघ जण होते भाऊ गावात.
गावात होते का?
हा डबल शीट होते.
चार मला म्हणे नगरला जायचंय म्हणे, काय काय काम आहे, आमदार संघ जायचंय म्हणे.
नाही आता अर्धा तास बी नाही झालं गावात भेटले ते आम्हाला.
यांचं काय करू राहिले तुम्ही, काम होत त्यांचं, घडीभर थांबले असते आणि कोणी यायचं असन.
नाही हो वहिनी, आता काय सांगाय तुम्हाला, ते एक तास भर तिथं बसले, मग आम्हाला म्हणे थांबा थांबा म्हणे, चहा पाणी घ्या म्हणे.
अरे चहा पाणी करत बसला गावात आणि मला इथं काम हातभार लावू लागा ना गा थोडंफार.
हा
तुम्हाला माहिती आहे ना ते नाही, त्यांना नाही एवढी रानातल्या कामाची सवय, आता तुम्हाला हाय म्हणून ते करू रा- लागत नाही.
तुम्हाला टाकलं ना वाळून त्या सचिन भाऊनी.
मग आता
तुम्ही अरे स्वतःच असतं ना तर आपला तर काय नाही वाटत.
हा
आता याच्यात दो काय स्वतःच आहे तुझं, पण तो खिशात राहत का रे रुपड्या तरी?
आपलं स्वतःच आहे ना,
हा
काय करायचं पैशाचं तरी आपल्याला.
अरे काय रुपये पैशाच काय करायचं, चहा पाण्याला एक रुपया राहत नाही, उलटा आम्हालाच म्हणतो चहा सांगा ना, हे करा आणि ते करा.
मग आता प्रेमाची माणसं आहे तुम्ही,
अरे ते सचिन भाऊ आम्हाला संध्याकाळी मारणार.
हा ते खरंय बर का भाऊ, हे यांना मी आता जत्राला चला म्हणले तर हे मला म्हणते आपण भाऊला विचारू, भाऊ संध्याकाळी आल्यावर. यांच्याकडे जत्राला चालायचं तर पैसे भावाकडे मागावं लागत.
अहो पैशा पाण्याचा व्यवहार ते बस ते संध्याकाळी पार्ट्याच्या पार्ट्या होत्या.
मग आता पैसे पाण्याचा व्यवहार त्यांच्याकडे आहे.
हे काल रात्रीचा आम्हाला पाच सहा हजार रुपये खर्च केला त्यांनी, आणि तुम्ही निसले बसता इथं भेंडीला पाणी घालीत.
पाहिलं का भाऊ, आपण एवढं राबतो आणि भाऊ सगळे पैसे तिकडं.
हा अरे एवढं एवढं करूच तर करणार वाट नाही याच्या, ते करते आणि राबते आणि तुम्ही राबा वेगळं.
नको नको वाटण्या चालू आहे व्यवस्थित, वाटण्या केल्या तर कुठं परत ते भाऊला.
हा हो त्यांचं बरोबर आहे, बरोबर बोल राहिले ते. आता वाटण्या जर झाल्या तर एवढाच पैसा आपल्याला भेटायचा नाही का, त्याच्यात वाटेदार राहीन का कोणी?
मग ते हिंडुराले आहे ते आईश पायश करीत कडक कपडे, तुम्ही इथं राबू राबू जाम झाले तुम्ही नवरा बायको आहे का ते पाय बरं, ते वहिनीच्या अंगाकडे पाय बरं.
आपण बी त्यांच्या वाणी नाही का?
हा लग्न झालं तर लय भारी तब्येत होती तिची, आता वाळून गेली ती काम करू करू.
आणि मग आणि ते मोठ्या वहिनी पाय बरं, त्या सचिन भाऊची बायको, त्यांची तब्येत.
हा बरं नाही चांगले सांगू राहिले ते, खरंच ते भ-
हा तुम्ही असं
अगं
भारी.
केलं, अरे अजून लेकरं बाळाच लग्न व्हायचंय बरं का तुझ्या, ते आता ते बँक बॅलन्स करून ठेवलाय त्यांनी.
कुठं चांगलं सांगू राहिले, आता कुठं गावात होता का तो?
आणि मग मी पाहिलं तर बँकेतून बाहेर निघतानी
चाल बँकेतून बाहेर निघता नी
मग पा-
हा
घेईन काहीतरी उद्योग करून सगळं नावावर करून घेईन.
हा तुम्ही राहा असेच गाळ कवर बी.
बँकेत होते भाऊ, मा मी चेक पाहिला त्यांच्या हातात, चेकबुक आणि ते
चायला एक काम कर,
तिघ जण होते
हा
तू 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 मा मोबाईल घे बरं इकडं, लगेच फोन करून बोलून घे त्याला इथं.
ते गाडीवर.
हा फोन आणू का तुमचा?
हा घे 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 बरं मोबाईल. चायला बरं झालं तू सावध केलं बरं का मला तुम्ही.
तुमच्याकडे भाऊ भाऊ तर या क्यू येते आम्हाला म्हणून येतो इतक्या लांब.
चायला बरं झालं सावध केलं, नाही तर मग मला बसावं लागलं असतं असंच.
काय तुम्ही भावाच्या भरोश्यावर राहता, भाऊ तुम्हाला ला
नाही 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 आता त्याला आत्ताच्या आत्ता इथं बोलून घेतो आणि त्याला म्हणून काय असेल ते तोडगा करून टाक लगेच.
भाऊ ठेवीन तुम्हाला साल गा साल गाड्यावणी.
नाही नाही काय संबंध आला?
धरा. यांना चार दिवस झाले मोबाईलला बॅलन्स सुद्धा नव्हता, माझ्या भावाने मारून दिलाय काल.
काल बी गावात आला बळच म्हणलं चहा घेईन, पन्नास रुपये मागितले, पन्नास रुपये राहत नाही याच खिशात.
मग एक असं असं त्यांना कळत नाही काय नाही.
हा
नाही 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 मी म्हणलं जाऊ द्या बा, आपलाच भाऊ आहे, काय सगळं पैसे व्यवहार त्याच्याकडे आहे.
काय नाही भाऊ, भाऊ कोण कोणाचं नसतं. आम काय आता आम्हाला नाही का भाऊ, आम्ही नाही का वाटणे करून घेतल्या, मग आम्ही बाजूला झालोय.
हा का, त्याच्यामुळे जेवढं कडकमध्ये हिंडत राहा तुम्ही.
मग टाईट भेट दोन गडी लावून दिले.
अरे तो फोन कोण लागा ना मग? आमदारासोबत असेल नाही ते.
हा मी जाते मग घरी, तुम्ही या पटकन मग.
कायचा आमदार संघ तुम्हाला सांगतो, आमदार आणि भीमदार कायचा आमदार हे
अगं थांब इथं लगेच इथं.
अहो, घरी
असेच हिंडते ते.
नाही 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 थांबा ना, लगेच बोलून घेतो मी दोन मिनिटात त्याला इथं. लागला लागला.
लागला.
हॅलो, कुठे आहे रे भाऊ तू? हा इथं मटेरियल टाकू राहिलो, तू एक काम कर, तू अर्जंट घरी ये बरं. हा इथं भेंडीच्या वावरात ये अर्जंट, तुझ्यापाशी काम आहे महत्वाचं लई. काय याचा आमदार असो का तू इथं गावात आहे म्हणे, मला आता दोन जणांनी सांगितलंय. हा हा नाही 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 तुझीच असेल तिथून लवकर इथे ये. हा काम आहे तुझ्यापाशी अर्जंट. हा ये लवकर. येतो म्हणे येतो. आज आहे ना काय असेल ते तोडगाच फायनल करून घेतो.
येतो म्हणे थोडक्यात करा.
हा बरं झालं त्यांनी सावध केलं आपल्याला
हा
मग तुम्ही इतके दिवस लय येडे राहिले.
यांनी.
मागच्याच पिकाला मी म्हणणार होतो तुम्हाला.
हा का,
हा ना भाऊ, तुम्ही म्हणले असते ते इतक्या दिवसात
हा पण मी म्हणलं नको बाबा परत आपण बोलायला जावं तर हे दोघं भावाचं कसं आहे, त्यामुळं आम्हाला बोलता येत नाही.
मग आणि इतक्या दिवसात पैसा पाणी राहिला असता ना आमच्याकडं.
पैसा पाणी राहिला तुमच्याकडे शिल्लक.
मग
हा आता तुम्ही दोन गडी लावून काम करू शकतो ना.
आता काही ढाबड्या नाही भाऊ.
मग अहो कुठं दोन दिवस जायची सोय नाही.
हा
कुठं जायचं म्हणलं का जनावराचं कोण करीन, रानातलं कोण करीन, मला कुठं माहेराला जाऊन देत नाही, कोणच्या गणगोतात जाऊन देत नाही. तेच दोघं मिरत्या कुठं बी, तेच दोघं. आपल्याला वाटत मोठा भाऊ आहे, मोठी भा- न- भाऊजाई आहे यांची, जातेच जाऊ द्या जाऊ द्या. आम्हाला कधीच लग्न झाल्यापासून कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या कार्यात नाही, कधीच जाऊन नाही दिलं. कुठं म- वस्तू जरी घ्यायची असली ना त्यांचंच नाव, यांचं कुठं नाव नाही गा.
अगं मग मोठा आहे म्हणून म्हणलं करतो तर करू द्या.
अहो मग आता जर आपण वायली झालो तर सगळं आप आपण बी त्यांच्यावानी असं मस्त अं, लोकाला मग काही वस्तू घेत जाऊ, तुमचं नाव टाकीत जात जाऊ. मग
हम्म, नाही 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 आता तोडगाच करून घेऊ.
का रे, तुला काय म्हणला होता का तू?
काय? नाही नाही हं, मला नाही काय
नाही मला तर फोनवर तर लई आरडून बोललाय आज. त्याच्या थोबाडावर माहिती उठत नाही. मला म्हणे लवकर येईन, अर्जंट येईन. काही झालं का?
नाही नाही काहीच नाही झालं. ते मला काही म्हणले नाही. मीच येणार होती इकडे आता पुरीला झोपी लावून.
मला वाटलं का तुला माहिती आहे काय?
नाही नाही मला काही नाही म्हणले ते.
चल बरं, काय म्हणतो पाहू.
चला बाळासाहेब येतो आता मी.
येतो. अहो थांबा, ते आले काय
हा नाही
अहो जमा
असं ते तोडगा करून जा लगेच.
नाही येते नाही आता तुमचं घरचं आहे, तुम्ही पाहून घ्या.
नको नको.
अहो घरचं काय दो- दोन मिनिटं तोडगा काढून द्या लगेच.
नाही नाही तुम नाही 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 पाहून घ्या, तुम्ही पाहून घ्या. मी सांगितलं तसं करा फक्त.
अहो मिटायला थांबा जरशीक.
बरं बरं चालेल चालेल, येऊ दे.
आता तुम्ही बोलावलंय खरी, पण भाऊ संग नीट बोला जरा.
हा
काय रे,
काय काय नाही, थोडं काम होतं.
काय काम होतं एवढं अर्जंट? मी एकटा चाललो होतो, म्हणे लवकर येईन लवकर ये.
नाही म्हणलं
त्यांना काय अर्जंट बोलायचं होतं तुमच्या संग?
काय बोलत होतं? बोल टपकन, जायचंय मला परत.
तू बोल तू बोल.
मी काय बोलतो, मी बोला पण.
अरे बोल ना तू, बोल तू, कोणी बोला ना टपकन.
मी काय म्हणलं, आपण हे वाटण्या करून घेतल्या असत्या, वाटण्या करून घेतल्या असत्या म्हणलं आपण
हा काय कायच्या वाटण्या?
या शेतीच्या घराच्या.
जमिनीच्या.
घराच्या आणि शेतीच्या वाटण्या करायच्या का?
हा एकावर राबायचं मी आता याच्यामध्ये.
हा क- मग का राबायचं हे असं?
तू मस्त गावात पार्ट्या करशील, ब- हॉटेलला जाशील, बी जेवशील बिवशील, मला इथं ते दो- चहा प्यायला पैसे राहत नाही गावामध्ये.
कोण म्हणलं तुला?
को सांगणार सांगून गेला, कोण काय म्हणलं?
तो आत्ता गेला ना म्हणला काय मग तुला?
आ, कोणी कशाला सांगायला पाहिजे? आम्हाला काय कळत नाही का? आता आम्ही काय येडे राहिलो का?
अहो त्यांनीच तुम्हाला भूत भरवलं असन. त्याच्या ह्या खुडी पाय का गाव कटाळलंय.
हा
त्याला फेक त्याला फेकून दिलं त्याचे तांगडे मोडलेले या खुडीपाय माहिती आहे का?
ए, तुम्ही ना लय आरडावरडा नका करू. घरी चला, वावरात नका मचमच घालू.
तू शांत बस, होऊ दे काय व्हायचं असेल तिथं.
घरी घरी काय नाही, मला इथं तोडगा करून द्या भाऊ, मला माझं माझे वाटणी द्या. इथं मरणाचा राबू राबू घेऊन राहिले रानामध्ये मला.
आत्ता तुम्ही चांगले होते ना घरून आले तेव्हा.
वाटणी लागते का तुला? हा
आ, मस्त घरून आलो पण मग हे सगळं इकडं बाहेर मजा करीतो आणि मी बसलो इथं रानात काम करीत.
अरे काय मजा केली?
आता
मा-
मग आता लोक सांगते
ते बाहेरच पाहतेत.
हा
आम्हाला, मग माणसाला वाईट वाटत, यांना चहा प्यायला सुद्धा पन्नास रुपये राहत नाही. भाऊ जाऊन
बाया माणसांना का थोबडमध्ये घालू? तू बोल ना. हा
ब- ब- बोलू राहिली ना ती, मी काय बोलू, बोलू राहिली ना ती.
तू काय बोल, तुला काय वाटणी लागते का?
मग बाया माणसांना
आ, वाटणी लागते मला
अरे चाल घरी, तुला
मी कवर
माझी माझी.
वाटून देतो.
हा वा घरी काय इथं लगेच मला काय असेल ते करून दे माझं माझं, मी माझं माझं बहीण, तू तुझं तुझं पाय भाऊ.
हा लोकांचं ऐकून तमाशा घाली तो काय?
आता आपण सगळे घरी करीतो, ते कसे बाहेरच पाहतेत.
हा
बाहेर बी एक माणूस लागत ना.
हा
मी बी जात जाईन ना मग बाहेर काम, मला बी येतात ना बाहेरचे काम.
जाय ना तू, जाय ना बाहेर, तुला काय माहिती रे? हा
मग माहिती कळले झाल्याशिवाय आहे का माहिती?
माहिती झाल्याशिवाय का ग्रामपंचायत मध्ये जाय म्हणलं तर तो तहसीलला ऑफिसला जातोय.
मग एखाद दिवशी त्यांना बी बाहेरचं काम द्यावं ना. मग तुम्ही कधी माहितीच करून नाही दिली, कधी तुमचंच पुढारे काम, कधी तुमचंच पुढारे.
अहो त्याला जाय जाय म्हणलं तर तेव्हा म्हणायचं तूच जाय तूच जाय, मी करीतो घरचं.
मग आता
हा हे असे गरीब राहिले म्हणून तर तुम्ही असा फायदा घेतला त्यांचा.
हा
ते तर लय गरीब ना.
गरीब राहिला काय, लोकांच्या बुद्धीचं झालंय ते.
तुम्ही ना आडवं तिडवत त्यांना काही बोलू नका. घरी चला, शांत डोक्याने विचार करा आणि मग बोला. असं काही इकडे इकडे बोलायचा
अरे शांत राहिला काय म्हणून राहिला तो कळत तुला?
कळत, पण जरा विचार करून, लहान आहेत तुमच्यापेक्षा.
लहान आहे त्याला हे बरं कळत.
नाही नाही ते काय असं नसन मला भाऊ वाटण्या करून द्या भाऊ मला, माझं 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 काय वाटेल येईन मला देऊन टाका.
अरे तुला देऊन टाकेल तो तो.
हा मला माझं माझं देऊन टाक भाऊ.
भाऊ तुम्ही आता एवढे दिवस ऐकलं, आता तो ऐका, घरी चला,
हा
घरी गेल्यावर तो बोलून देणार नाही परत. काय असेल ते गरमागरमीत होऊन जाईल.
नाही काय नाही म्हणायचे, काय नाही म्हणायचे.
घरी गेल्यावर बोलून देणार नाही म्हणजे काय?
हम्म.
आ, तुम्ही लगेच गप करून टाकता आणि त्यांना अजिबात काही बोलून देत नाही तुम्ही त्यांना.
हा त्याच्याकडे पाहतो ना, कोण तुला शिकवलं ना?
काय
हा
कोणी नाही शिकवलं, काय शिकवायला पाहिजे मलाच कळलं कळ
शिकायला काय पाहिजे.
शिकायला पाहिजे तुला नाही एवढी अक्कल, मला माहिती आहे ना.
चल चल भाऊ घरी, मला आहे ना ते काय असेल ते माझं माझं माझ्या वाटण्यात दे.
हा चल घरी.
हा चल.
याचं त्याचं ऐकून कशाला आपल्या चांगल्या घराचं हे करता.
मी त्याला पाहिलं ना तेव्हाच माझ्या डोक्यात आलत काहीतरी होणार म्हणजे होणार. ह्यो गेला ना माझ्यापासून.
येऊ घरी जाऊन हाणायला बसला आपल्याला.
मग तुम्ही इथंच बोला ना, तुम्ही माग माग कसे सरता, तुम्हाला बोलताच कसं येत नाही भावाला.
कळीचा नारा देतो.
तुम्ही बोला इकडं बरं त्यांना परत.
अरे चल ना लवकर.
हा
हा
मी काय म्हणतो इथंच केलं असतं काय असेल ते.
इकडे या तुम्ही भाऊ बरं, यांना बोलू द्या तुमच्या संग.
मी काय म्हणतो इथंच असलं ना काय असेल तिथंच घे करून, कुठं घरी जाय आणि ये जाय करतो परत.
काय
तिथं गेल्यावर आहे ना परत मग मग मा डोक्यात आहे ना दुसरं काय बोन घेऊन जाईन.
घेत आणि घे करून, इथंच घे करून. हा काय लागत तुला?
हा, मग काय असेल ते म- म- माझं माझं काय जे तुझ्या हिशोबाने दे मला, काय द्यायचं ते तुझ्या हिशोबाने.
हा हा
तुझ्या हिशोबाने म्हणजे जे जे असन ते म्हणजे काय, आमचं आमचं जेवढं आहे तेवढं आम्हाला द्या.
आमचं आमचं म्हणजे आम्ही पाहू भाऊ, मी आम्ही करू बरोबर. तू काय बापाशी घेऊन नाही आली.
हा, बापाच तिथून घेऊन नाही आले म्हणजे मग काही आमचं आहे का नाही?
हा थोबाड गप कर तू, तू बोल रे.
मग बो- बोलू राहिली ना ती ती
हा मी काय
त्यांना तर बोलता
बोलू राहिली ती.
तिला तिला काय करतो?
येत नाही ना.
आपल्या बापाचं आहे का तिच्या बापाचं आहे?
आपल्याच बापाचं आहे मग ते माझ्या बापाचं आहे, मग मला दे ना ते काय ते.
मग मग देतो ना तुला निम्म निम्म, कुठं नाही म्हणलो का मी?
हा मग दे तू तुझ्या हिशोबाने काय असेल ते दे दे मला.
हा
घराचं बी काय असेल ते घरात दे थोडं, इकडं इकडं काय असेल तिकडं.
सगळ्या निम्म निम्म देतो तुला.
हा काय असेल ते
हा
हा आता या पिका सगळं द्यायचं नाही तू म्हणता आणि पीक गेल्यावर देईन.
लगेच देऊन टाक. हम्म
हा पिका सगळं टाया अशा वाटण्या होती ना आता.
हा.
त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणायचे तुम्ही बी काही काम करीत जा, सगळे
बर बर.
हा
काम त्यांना सांगून जायचे तुम्ही.
ऐ तू आपल्याला विचार करू, दोन गाडी लावून करून घेऊ आपण. आपण काय त्याच्यावर नाही काय
चायला काय आवाज येतो गाडी इकडे? पोरं निवांत होते इतके वेळ, आता कसं काय आवाज यायला लागला? बरं बरं जाऊन पाहायलाच पाहिजे काय झालं काय नाही. हा
सांग काय लागत तुला?
काय काय आपलं काय आपलं पाच द- दहा एकर आहे, त्याच्यातलं पाच एकर मला दे आणि घरामध्ये दोन खोल्या आपले एक खोली मला दे.
हा हा घेऊन टाक. हा
हा मग काय अडचण आहे?
अय अरे काय चालू आहे रे गावाचं?
हा
ऐकतो मी तिकडे हो. इतक्या वेळ कधी तुमचे भांडण नाही तणणं नाही, आता काय चालू आहे?
अहो, मामा वायली निघायचं म्हणतो यो, वाटून लागत आहे याला.
अरे काय इतके दिवस तुमच्या घराचं नाव काढीत होते आणि आता काय काय तुला वाटून लागत?
हा, मग आता कवर राहू आता, मग माझं मला पाहावं लागेल ना थोडंफार.
अरे तुमचं आडनावच भांडण, तुम्ही भांडको जर घराच्या बाहेर आवाज येत नव्हता कधी तुमचा.
अहो नाही पण मग आता एवढे दिवस राहिलो, मग आता माझं मला मा पाहावं लागेल ना.
हा
सांगा मामा तुम्ही समजून याला.
अहो लग्न झाल्यावर ना बाया ठीक नाही राहत, या दहा गडी राहतील पण दोन बाया राहत नाही.
हा
आता तुमचं भांडण चाललं ना त्या वाटणीवरच चाललंय मग तुमचं.
हा
आमच्या दोघींचं काही नाही बाया बायांचं, पण यांचेच कुणीतरी कान भरून गेले, त्याच्यामुळे आता आज आरडाओरडा करू राहिलेत.
हा असं आहे ना, तर तुम्ही आहे ना दोघांनी समजूत घ्या.
हा.
ऐकतच नाही तू, तो म्हणतो वायलीच राहायचंय.
अहो याच्या मागं तो ऐकत होता, पाण्यात जर काठी टाकली ना तर दोन ठिकाणी होत नाही ते काय.
हा
तेव्हा तुम्ही दोघं आहे ना त्याला समजून घ्या, तू बी समजून राहा. दोघं गो गोळ्या मेळ्यानं राहिलं ना तर घराचा बंगला होतो माहिती आहे का. तेव्हा तुम्ही गो गोळ्या मेळ्यानं राहा.
मग मी त्याला तेच सांगतोय, पण तू
लोक नावं ठेवतेत. इतके दिवस तुम्हाला कोणी नाव ठेवत होतं का?
नाही ना.
मग आता आहे ना, तुम्ही वेगळं राहू नका, एकत्रच राहा, तुमचं नाव निघाले पाहिजे.
नाव निघायला काय करता आता, मस्त नाव निघत आमचं कवर बी.
ना.
तू नको येडेवाणी करू आता, तो मोठा भाऊ पाहिन, तुला काही कळत नाही काही नाही. हा
तो म्हणतो तू हिंडतो आणि तू कडक कपडे घालून हिंडतो आणि आमकं होतो आणि मी काम करतो.
मग बरोबर आहे ना, मी काम करतो ना हो, बाहेर हिंडतो मस्त,
मग आता बाहेर काम राहते ना.
अरे बाहेर हिंडतो म्हटल्यावर तू शेती काम तो गावात पाहतो, तुम्हाला काही कमी पडून देतो घरामध्ये, सारं काही आणतो ना.
कमी नाही पडून देत काही.
मग
नाही सारं काही आहे जिथलं तिथं म्हणा,
मग आता येडेवाणी करू नको तू.
येडेवाणीचं काही नाही. पण मग आता ते सांगून गेला ना, मग मी म्हणलं बा आपल्या हिताचं आहे काहीतरी चांगलं सांगितलं असेल.
आता ऐकून घ्या, परत पुढं जर भांडणं झाले ना तर मग परत पाहता येईन काय करायचं ते.
हा
आणि असं कोणाचं ऐकत जाऊ नको.
हा
हा काय ते सांगतो ते चांगला.
मी म्हणलं ते चांगलं सांगत असेल मला.
लोकांचं ऐकू नको, लोकांचं जर ग- ऐकलं ना तर घर फुटतच आहे.
तुला तो माहित नाही, तू गावात जात नाही, मला माहिती आहे त्याची सगळ्या कुडी माहिती आहे का?
हा
लोकाला देखवत बी नाही असं एवढं चांगलं राहिलेलं.
त्याला मी तिथं पाहिलं ना तेव्हाच माझ्या डोक्यात लक्षात आलं, ह्यो याच्या डोक्याने नाही बोलू राहिले, ह्यो दुसऱ्याच्या याने बोल बोलत होता ह्यो.
हा तेव्हा तू आता ऐकून घे, मोठ्या भावाचं कधी ऐकायचं, मोठा भाऊ ह्यो बापाच्या ठिकाणी राहत असतो.
हा
हा खरंय मामा, खरं बोला ते बर का.
हा मग
मग
झालं, मी बी बोलले भाऊला दोन तीन शब्द उलट पालट. ज- जाऊ द्या लोकच ऐकू.
आता तू बी समजून घे, तू बी नको बोलत जाऊ त्याला.
हा हा. नाही
हम्म, नाही नाही
तू बोलली म्हणजे मग त्याचं डोकं व- वेगळं वेगळंच करा करा म्हणतो मग तो बी.
नाही मी
आपल्या मानाने करायचं असं, याचा त्याचं ऐकून नाही करायचं.
नाही आता नाही बोलायचे मी.
अजून बी जर वाटत असन मी तो फायदा घेऊ राहिलो, तुला काय लागन ते घे आणि मला जे काय लागन तो हिशोबाने होऊ दे.
नाही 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 तसं नाही. मी आता ते त्याचं ऐकलं म्हणून माझ्या डोक्यात थोडं मुंग्या झाल्या ते. मला काही नको, मग आपलं आपलं आहे असं चालू आहे, असं व्यवस्थित चालू आहे, जाऊ दे चालू आहे.
आता असं करा, तो समजून घेऊ राहिला, मोठा आहे तो, काय त्याला माहीत राहतं ह्यो लहान आहे तेव्हा तो समजून घेतो.
हा
आता तू बी समजून घे आता, येडेवाणी करू नको आता.
हा नाही मी समजून घेतो, काही नाही काही नाही. तू जाय तुझं तुझं, आम्ही घेतो एवढं खत टाकून, जाय तू.
घ्या कट टाकून, आता ही आली घ्या तिका कडून तिका टाकून.
हा हा चालन चालन घेतो आम्ही टाकून.
हा
हा हा
हा घ्या, काय काम असेल काम करून घ्या,
हं.
येऊ का मग मी?
येडेवाणी क- येडेवाणी करू नको आता,
हा जाय जाय, या तुम्ही जा, आम्ही कर- घेतो टाकून.
येडेवाणी करू नको आता. येऊ का मी बी मग?
हा
हा हा
असं तीनदा तीनदा आहे ना,
ए चाल का, घे टाकून टपक्यान.
हा.
आवरा घ्या करून काम.